नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ. स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर ज्याने सध्या सगळ्या जगाला हादरून टाकलंय. ट्रम्प यांनी जगातील बाजार बुडवला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी आपल्या नवीन tariff धोरणाने जागतिक शेअर बाजारात खळबळ माजवली आहे. अमेरिकेपासून भारतापर्यंत सर्वत्र बाजार कोसळत आहेत. नेमकं काय घडलं, याचा परिणाम आपल्यावर कसा होणार आणि यामागचं कारण काय, चला सविस्तर जाणून घेऊया. Donald Trump यांनी एप्रिल 2025मध्ये एक असा मोठा निर्णय घेतला. अमेरिकेत येणाऱ्या सर्व आयातीवर मोठ्या प्रमाणात tariff म्हणजेच कर लादायचा. याला ते reciprocal tariff म्हणतात. म्हणजे ज्या देशांनी अमेरिकन वस्तूंवर कर लावला आहे, त्यांना आता तसाच कर परत सहन करावा लागणार आहे. उदाहरणार्थ, भारतावर 26% tariff लादण्यात आला आहे, तर चीनवर तब्बल 54% कर लावला आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की हे धोरण अमेरिकेची अर्थव्यवस्था मजबूत करेल आणि परदेशी देशांनी अमेरिकेचा गैरफायदा घेणं थांबेल. पण हा निर्णय प्रत्यक्षात काय परिणाम करतोय, चला पाहूया. ट्रम्प यांच्या या धोरणा घोषणेनंतर जागतिक शेअर बाजारात हाहाकार उडाला. अमेरिकेत डाऊ जोन्स 5.5% खाली कोसळला, तर S&P 500 आणि नेसडॅकमध्येही 5 ते 6 टक्क्यांची घसरण झाली. ही घसरण फक्त अमेरिकेपुरती मर्यादित राहिली नाही. युरोपात FTSE 100 आणि जर्मनीच्या डॅक्समध्ये 4.95ची पडझड झाली. भारतातही सेन्सेक्स 930 अंकांनी घसरून 75,364वर बंद झाला, तर निफ्टी 1.49% खाली आला. आशियाई बाजारातही जपानचा निक्केई आणि दक्षिण कोरियाचे बाजार कोसळले. का झालं असं? कारण हे tariff जागतिक व्यापाराला अडथळा आणतायत. आयात महाग झाली, पुरवठा साखळी विस्कळीत झाली आणि गुंतवणूकदार घाबरलेत. भारतात IT आणि ऑटोमोबाईल सेक्टरवर मोठा परिणाम झाला. TCS, Infosys सारख्या कंपन्यांचे शेअर्स 2 टक्क्यांपेक्षा जास्त घसरले. टाटा मोटरसारख्या ऑटो कंपन्यांनाही फटका बसला, कारण अमेरिका ही भारताची मोठी बाजारपेठ आहे आणि tariffमुळे व्यापारावर परिणाम होणार हे दिसून आलं आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की हे tariff अमेरिकेला श्रीमंत बनवतील. ते म्हणतात, आतापर्यंत परदेशी देशांनी अमेरिकेची लूट केली, आता हे संपणार आहे.
पण अर्थतज्ज्ञांचं म्हणणं वेगळं आहे. जागतिक अर्थतज्ज्ञ रघुराम राजन यांनी तर याला स्वतःच्या गोलपोस्टमध्ये गोल करणं असं म्हटलं आहे. त्यांच्या मते यामुळे अमेरिकेचं नुकसान होणार आहे, कारण आयात महाग झाल्याने अमेरिकेत महागाई वाढेल आणि जागतिक व्यापार युद्ध तीव्र होईल. चीनने याआधीच अमेरिकन वस्तूंवर 34% tariff लावून प्रत्युत्तर दिलंय. काही तज्ज्ञांना तर 1929च्या महामंदीची आठवण होते. तेव्हाही अशाच संरक्षणवादी धोरणांमुळे जागतिक अर्थव्यवस्था कोसळली होती. आजही तशीच परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. भारतावर याचा परिणाम कसा होणार? एकीकडे वस्त्रोद्योगाला संधी आहे, कारण व्हिएतनाम, बांगलादेश आणि चीनमधून येणारे कपडे महाग झाले तर भारतीय कापडाला मागणी वाढू शकते. परंतु दुसरीकडे IT आणि ऑटो सेक्टरचं नुकसान होऊ शकतं. भारतीय रुपया कमकुवत होऊन आयात महाग होईल, ज्यामुळे महागाई वाढू शकते. गुंतवणूकदारही सावध झाले आहेत, कारण जागतिक अनिश्चितता वाढली आहे. तर मित्रांनो, ट्रम्प यांच्या या tariff धोरणाने खरंच जागतिक बाजार बुडवला आहे का? सध्याचं चित्र पाहता बाजारात घसरण आणि अनिश्चितता नक्कीच वाढली आहे. पण हे संकट किती काळ टिकणार? अमेरिका आणि जगाला यातून सावरण्यासाठी काय करावं लागेल? तुमचं याबद्दल मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.